Dapoli तालुक्यातील हर्णे गावचे सुपुत्र ताबीश परकार हा जॉर्जियन अमेरिकन युनिव्हर्सिटीतून M B B S doctor म्हणून मायदेशात परतलाय. आपल्या दापोली तालुक्याचं नाव उज्ज्वल करणारी ही बातमी समोर आलेली आहे. आज जॉर्जिया स्थित जॉर्जियन अमेरिकन मेडिकल युनिव्हर्सिटीच्या वतीनं रॅडिसन ब्ल्यू हॉटेलच्या प्रशस्त हॉलमध्ये एम बी बी एस विद्यार्थ्यांचा दीक्षांत समारंभ नुकताच पार पडलाय. सदर दैदिप्यमान समारंभात मंडणगड तालुक्यातील अत्यंत दुर्गम अशा पेवे गावातील सुपुत्र ताबीश ताजुद्दीन पारकर याला देखील एम बी बी एस पदवी प्रदान करण्यात आली. ताबिशचं दहावीपर्यंतचं शिक्षण U A Dalvi English medium school, Dapoli येथे झाले. दहावीमध्ये त्यांनी त्र्याण्णव टक्के गुण मिळवून दैदिप्यमान असं यश प्राप्त केलं. त्यानंतर बारावी आणि नीट शिक्षण कोल्हापूर येथील संजय घोडावत कॉलेजमधून पूर्ण केलं आणि एम बी बी एससाठी जॉर्जिया युरोपमधील जॉर्जियन अमेरिकन युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश मिळवला. पुढील शिक्षण तो नॅशनल मेडिकल काउन्सिलिंगची चाचणी परीक्षा झाल्यानंतर भारतातच राहून पूर्ण करणार आहे. ही बातमी कळता क्षणी वडिलांचं मन भारावून गेले. आयुष्यातील सर्वात मोठा आणि अविस्मरणीय क्षण आहे, असं यावेळेस त्यांनी उद्गार काढले. अल्ला तालाने मला हा दिवस दाखवल्याबद्दल मी कृपाळू अल्लाचा खरोखरच मनापासून आभारी आहे, असे अल्लाचे मनापासून त्यांनी आभार व्यक्त केले. ताबिशचं आयुष्य असंच उज्ज्वल होऊ द्या आणि आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी त्याला आणखीन शक्ती द्या, अशी मनापासून प्रार्थना अल्लाकडे त्यांनी केली. ताबिशच्या सफलतेचे खरे मानकरी त्याचे आईवडील आहेत, ज्यांनी आपल्या पाल्यावर अपार मेहनत घेतली आणि आज त्यांच्या आयुष्यात हा मोठा क्षण समोर आला. ताबिशच्या सफलतेमुळे आपल्या दापोली तालुक्याचं नाव अभिमानाने उंचावत आहे. मुजम्मिल जैतापकर, M J News, Ratnagiri.